Ghat Vata. सह्याद्रीतील डोंगररांगेमध्ये आपल्याला अनेक घाटवाटा बघायला भेटतात आणि या घाटवाटेंवर लक्ष ठेवण्याकरता अनेक गडकिल्लेही या सह्याद्रीमध्ये आहेत. आणि या घाटवाटांचा शिवकाळामध्ये किंवा शिवकाळाआधी दळणवळणासाठी वापर केला जात होता. याच घाटवाटेंमध्ये सगळ्यात जुनी असणारी घाटमार्ग म्हणजे नाणेघाट आणि याच्या बाजूला असणारा बोरांड्याची नाळ. अशा या दोन जुन्या घाटवाटेंची आज आपण भटकंती करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे घाटवाटेची भटकंती करण्याकरता, म्हणजेच रेंज Trek असणार आपला आज घाटवाटेचा, म्हणजे नाणेघाट ते बोरांड्याची नाळ अशा आपला आजचा हा रेंज Trek असणार आहे. बघा, आपल्या बरोबर मागच्या साईडला हा पूर्णपणे नाणेघाट आहे. नाणेघाट आपल्याला चढून जायचं आहे आणि बोरांड्याची ती नाळ आहे तिकडनं आपल्याला खाली उतरायचं आहे. आपल्याबरोबर हे बघा आज हरिभाऊ आहेत. हे हरिभाऊ इथले स्थानिक रहिवासी या सिंगापूर गावामधले, म्हणजे बरोबर पळू हे गाव आहे ना, तिथे सिंगापूर हे छोटंसं गाव आहे, त्या गावामधले हे स्थानिक रहिवासी आहेत. ह्या इथल्या ज्या घाटवाट्या आहेत ना किंवा किल्ले म्हणा, त्यांची आपल्याला ते भटकंती घडवत असतात आणि आपले Trek गाईड असतात. आपण त्यांनाच विचारूया का कुठल्या कुठल्या घाटवाट्यांची आणि कुठल्या कुठल्या किल्ल्यांची ते आपल्याला भटकंती घडवू शकतात. आपल्याला जर इथल्या घाटवाट्या फिरायच्या असेल तर कुठल्या कुठल्या आपल्या घाटवाट्या फिरायच्या असतात?
बोरांड्याचा धार, नाणेघाट, जीवदान, वानरलिंगी, गोडपाण्याची नाळ, रेठ्याचा दार, दारेघाट, ढाकोबा दुर्गा, खुटीचा दार, पोशीची नाळ, माडाची नाळ, डोणीदार, कम ऑफ घाट.
नाणेघाटपासून तर पूर्णपणे आपला जो गोरखगड आहे त्याच्या पुढपर्यंत म्हणजे भीमाशंकरपर्यंत हे तुम्हाला पूर्णपणे घाटवाटा आणि ज्यावेळी पूर्ण इथल्या रेंज Trek असतील किंवा तुम्हाला सह्याद्रीमध्ये फिरायचं असेल तर तुम्हाला हरिभाऊ तुमची फिरण्याकरता गाईड म्हणून तुमची नक्की मदत करतील. जर कधी तुम्ही येत असाल ह्या घाटवाटांकरता तर यांना तुम्ही एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही नक्की या. यांचा नंबर तुम्ही खाली देईलच. चला तर मग नाणेघाट आणि भोरांड्याची नाळ या घाटवाट्याला आपण सुरुवात करूया.
नाणेघाटामध्ये येण्याकरता आपल्याला तीन मार्ग आहेत. एक मार्ग हा जुन्नरमधून, तर दुसरा मार्ग आहे कल्याण नगर महामार्गावरून आणि तिसरा मार्ग आपल्याला आहे सिंगापूर या गावामधून. इथून आल्यावर आपल्याला पहिले दगडी रांजण, गणपती बाप्पाचं मंदिर, भैरोबाचं मंदिर आणि दगडामध्ये खोदलेलं पाण्याचं टाका आपल्याला बघायला भेटेल.
बघा, आता आपण बरोबर सिंगापूर गावामधून निघलोय नाणेघाटला जाण्याकरता. तुम्ही असं बघायला पूर्णपणे जंगलामधून हा जायची पूर्णपणे वाट ही सिंगापूर बरोबर गावामधूनच आहे आणि वाट पूर्णपणे मळलेली आहे. मग तुम्ही नाणेघाटपर्यंत जायला तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम होणार नाही. पण जर आपल्याला ती भोरांड्याची नाळ खाली उतरायची ती सगळ्यात कठीण वाट आहे, ती सगळ्यात कठीण वाट आहे. ती उतरण्याकरता तुम्हाला गाईड बरोबर लागतातच आणि ह्या अशा जंगलातून जायचं असेल तर इथले स्थानिक रहिवासी आपल्याबरोबर कोण ना कोणतरी पाहिजेच आहे.
नाणेघाट हे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये आहे. मुरबाड बस स्थानकावरून तुम्हाला पळू किंवा सिंगापूर या गावांची बस पकडून तुम्हाला या नाणेघाटाच्या पायथ्याशी यावं लागेल. इथे काटेवाडी या गावामध्ये नाणेघाटला चढण्याकरता सुरुवात करावी लागेल. तर नाणेघाटवर दुसरा येण्याचा मार्ग म्हणजे कल्याण माळशेज महामार्गावरून आपण इकडे येऊ शकतो.
आता आपण बरोबर नाणेघाटाच्या रस्त्यावर आहे, पण जेव्हा आपण सिंगापूर साईडने येतो ना तेव्हा आपल्या ह्या नाणेघाटाच्या रस्त्यावर गणपती बाप्पांचं एक मंदिर बघायला भेटते. हे बघा, हे मंदिर बघायला तुम्ही पूर्णपणे पडलेल्या अवस्थेत आपल्याला हे मंदिर बघायला भेटतं. आपल्या दगडामध्ये कोरलेली गणपती बाप्पांची आपल्याला मूर्ती बघायला भेटते बघा इथे. आणि ना ह्या नाणेघाटावर ना एक अजून एक गोष्ट आहे, तुम्हाला मी दाखवतो बघा. जर तुम्हाला नाणेघाट चढायचं असेल, तुम्ही सिंगापूर मार्गे आले, तुम्हाला आपल्या नाणेघाटामध्ये आपलं एक रांजण बघायला भेटतोच, पण इथे आल्यावर पण तुम्हाला एक रांजण बघायला भेटेल, पण तो थोडा तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि बघा त्या वरचा भाग त्या साईडला आपल्याला पडलेला बघायला भेटतो बघा. आणि याच्या आतमध्ये जरा पाणी साठलं या रांजणाच्या आतमध्ये, आणि पूर्णपणे ह्या साईडला तुम्ही बघायला ना, पूर्णपणे जोत्या तुम्हाला ते बघायला भेटतो. तर तुम्ही कधी या सिंगापूर साईडने आले ना, तुम्हाला ही ऐतिहासिक वास्तू मित्रांनो तुम्हाला इथे बघायला भेटेल. नाणेघाटाच्या रस्त्यावर आहे, तुम्ही बघा ना, तुम्हाला इथे कारवी अजून पण फुललेली बघायला भेटते बघा. म्हणजे याला आलेली फुलं आहेत ना आपल्याला अजून पण बघायला भेटतात बघा ह्या रस्त्यावर. तर तुम्ही पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याला आले तुम्हाला किती मोठ्या प्रमाणात तुम्हाला कारवीची फुलं तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि तुम्ही फुलं बघाल ना अजून पण फुलतायत बघा बघा कारवीची. हे बघा मस्त अशी छोटी छोटी फुलं आली त्या कारवीला. तुम्ही बघाल ह्या रस्त्याला सगळ्या रस्त्यात तुम्हाला कारवीची फुलं बघायला भेटेल बघा. बघा मागच्या साईडला पण आहेत, ह्या साईडला पण आहेत बघा. खालपर्यंत तुम्ही बघाल तुम्हाला खाली पण पूर्णपणे कारवीची फुलं बघायला भेटतील. एकदम मस्त असं एक जंगल आहे मित्रांनो, एकदम घनदाट जंगल आहे का. आणि तेवढीच खतरनाक इथे हवा अशी पण सुटली आहे का. आता थोडीशी कमी झाली हवा, पण एकदम खतरनाक अशी आपल्या हवा इथे बघायला भेटते आल्यावर सकाळी सकाळी.
सिंगापूर मार्गे नाणेघाटावर आल्यावर आपल्याला इथे भैरोबाचं आणि वाघोबाचं पुरातन असं मंदिर बघायला भेटतं.
हे बघा नाणेघाटच्या आपण रस्त्यावर आहे, तर आपल्याला रस्त्याच्या मधोमध एकदम भैरोबाचं आणि वाघोबाचं आपल्याला मंदिर बघायला भेटतं बघा. हे पूर्णपणे भैरोबाची पूर्णपणे दगडात कोरलेली मूर्ती आहे आणि वाघोबाची पण दगडात कोरलेली मूर्ती आपल्याला इथे पूर्णपणे बघायला भेटते. जर काही तुम्ही ह्या रस्त्याला कधी येत असाल ना ह्या साईडनी, सिंगापूर साईडनी, तुम्हाला हे पूर्णपणे मंदिर बघायला भेटेल आणि याचं दर्शन घेऊन तुम्ही नाणेघाट चढण्याकरता सुरुवात करायची आहे.
भैरोबाचं दर्शन घेऊन आपण ज्यावेळी पुढे जातो त्यावेळी आपल्याला डोंगराच्या पोटामध्ये पाण्याचं टाकं खोदलेलं आपल्याला बघायला भेटतं. एकदम मोठं असं हे पाण्याचं टाकं आहे.
मित्रांनो, जसं आपण भैरवाचं मंदिर बघून थोडं पुढं आल्यावर ना आपल्याला हे बघा एक पाण्याचं टाकं बघायला भेटतं बघा. पूर्णपणे खोदीव असे पाण्याचं टाकं आहे. तुम्ही अजूनपर्यंत कधी ह्या नाणे घाटाच्या रस्त्यावर हे पाण्याचं टाकं कधी बघितले नसेल, तुम्ही या सिंगापूर साईडने आल ना तुम्हाला हे पाणी टाकं बघायला भेटेल. थोडी घाण आहे आणि वरती थोडी शेवाळ आले. आणि तुम्ही जर पावसाळ्यामध्ये जर तुम्ही आले ना ते पाणी तुम्ही पिण्याकरता तुम्ही वापरू शकता. आत्ता पण तुम्ही वापरू शकता, पण याच्यावर थोडी घाण जास्त आले म्हणून तुम्हाला खूपच गरज असेल तर तुम्ही हे पाणी पिया, मी तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला खरोखर सांगतो का आपण नाणे घाटाच्या त्या साईडने येतो बघा, खालच्या साईडने जो रस्ता आहे मेन जो नाणे घाटाचा, तिकडनं येतावेळेस आपल्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना कधी बघायला भेटणार ना मित्रांनो. तर तुम्ही हा सिंगापूर मार्गे जो नाणेघाट रस्ता आहे तुम्ही इथं नक्की करा. तुम्हाला खूप साऱ्या ऐतिहासिक वस्तू मला या घाट मार्गाच्या रस्त्यात तुम्हाला बघायला भेटतील आणि त्यातलं एक पाण्या टाकं. हे बघा आता आम्ही नाणे घाटाचा जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाला येऊन आम्ही टच झालो, म्हणजे जॉईन झालोय. इकडनं जी सिंगापूर साईडनी खालून वाट येते ना ती इकडनं आहे. आणि हा बघा आपला पूर्णपणे असा पायरी मार्ग असा हा आहे, पूर्ण जुना पायरी मार्ग आहे. आणि इथून आपल्याला सरळ वरती नाणे घाटात जायचं आहे वरच्या साईडला.
ज्यावेळी आपण नाणे घाटातल्या ह्या दगडी पायऱ्या वर चढून जातो त्यावेळी आपल्याला अजून एक डोंगराच्या पोटामध्ये असणारं पाण्याचं टाकं बघायला भेटतं. एकदम थंडगार असं या टाक्यातलं पाणी आहे आणि हे पाणी आपल्याला 12 महिने इथे बघायला भेटतं.
हे बघा जेव्हा आपण नाणेघाट चढत असतो ना त्यावेळी पायरी मार्गाची तर आपल्याला हे पाण्याचं टाकं बघायला भेटतं बघा. आणि तुम्ही हे पाण्याचं टाकं बघाल ना तुम्हाला इथं 12 महिने तुम्हाला इथे पाणी बघायला भेटेल आणि एकदम स्वच्छ असं मित्रांनो हे पाणी आहे का. आणि तुम्ही हे टाकं बघाल ना एकदम खालपर्यंत आपलं मोठं असं टाकं बघायला भेटतं बघा. म्हणजे पूर्णपणे डोंगराच्या पोटामध्ये खोदलेलं हे टाकं आहे. आणि इथलं पाणी बघाल ना एवढं गार आहे ना, तुम्हाला मी पिऊन पण दाखवतो बघा. एकदम स्वच्छ आणि एकदम थंडगार असं पाणी आहे मित्रांनो हे. बघा पाणी घेतोय भरायला, थोडीशी फक्त घाण आहे, म्हणजे हा पाळा बाजूला उडतो ना इथला वाऱ्यामुळं, त्यामुळे थोडी घाण आहे. बाजूला केली मित्रांनो पाणी बघायला ना फ्रीज आहे आपलं फ्रीज, त्याच्यापेक्षा आपल्याला गार पाणी बघायला भेटतं एकदम. आणि जी या पाण्याची चव आहे ना ती आपली बिसलेरी भेटते ना मिनरल वॉटर, त्याच्यापेक्षा एकदम सुंदर असं पाणी मित्रांनो, तुम्हाला थोडं पण खराब जाणवणार नाही पिता वेळेस. हे बघा तुम्ही आज पण बघाल ह्या नाणेघाटाच्या जो पायी मार्ग आहे त्याच्याने आज पण लोक बघा इकडनं आपली दळणवळणाची साधनं म्हणजे इकडून घेऊन जातात. हे बघा ह्या ताई चालल्यात, फाट्या बघा डोक्यावर घेऊन चालल्यात बघा. आपल्याला रिकामं एक बॅग घेऊन आपल्याला चढवत नाही, ह्या पूर्णपणे फाट्या पूर्ण डोक्यावर घेऊन ह्या वर चढतायत.
हे बघा, आता आपण आलोय बरोबर नाणेघाटामध्ये. पूर्णपणे हा पायरी मार्ग वर चढून आलोय. इथं आल्या आल्या पहिले आपल्याला एक दगडातली खोदलेली गुफा बघायला भेटते. एकदम मोठी अशी ही गुफा आहे मित्रांनो. आणि ह्या नाणेघाटाची निर्मिती आहे ना, ही सातवाहनकालीन राजांच्या टायमाला ह्या नाणेघाटाची निर्मिती झाली होती, म्हणजे पहिल्या शतकामध्ये. आणि आपल्याला इथे ही पूर्णपणे अशी मोठी अशी आपली गुफा बघायला भेटते. तुम्हाला मी आत नेऊन दाखवतो बघा. हे बघा, आपण या गुफेच्या आतमध्ये आलोय. तुम्ही ही गुफा बघाल ना, एकदम मोठी अशी आपली गुफा बघायला भेटते. हे बघा, एक 10 फूट पूर्णपणे उंचाशी पूर्णपणे ही गुफा आहे. इथे ना खूप वर्षापूर्वी ना इथे सातवाहनकालीन राजांच्या ना इथे आपल्या मूर्त्या इथे होत्या असे म्हणतात. आणि ह्या मूर्त्यांचे पायांचे ठसे आपल्या इथे बघायला भेटते. बघा, ही पूर्णपणे जागा आहे ना, ह्या साईडला पूर्णपणे सातवाहन कालीन जे राजे होऊन गेले होते ना त्यांच्या पूर्णपणे मूर्त्या इथे बघायला भेटतात. आणि इथे काही आपला शिलालेख पण इथे मित्रांनो बघायला भेटतो बघा.
ह्या गुहेमध्ये असलेला शिलालेख हा ब्राह्मणी भाषेतला शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये सातवाहनकालीन राजांनी केलेल्या पराक्रमाविषयी माहिती दिलेली आहे. या शिलालेखामध्ये असे लिहिले आहे की सातवाहनकालीन राजांनी 2 वेळा अश्वमेध यज्ञ केलेले होते. यज्ञ करता वेळेस त्यांनी हजारो गायी, शेकडो हत्ती, घोडे, खेडे, धान्य, वस्त्र, अलंकार सातवाहनकालीन राजांच्या टायमाला असणारं कांस्यपर्म या नाण्याचं मोठ्या स्वरूपात दानधर्म त्यांनी केलेला असा उल्लेख आपल्याला या शिलालेखामध्ये बघायला भेटतो.
जसं आपण गुफेतून बाहेर येतो ना तसं आपल्याला बघा हनुमंतरायांची इथे मूर्ती बघायला भेटते. पूर्णपणे दगडातली कोरलेली मूर्ती आहे, पण थोडी ती तुटलेली आपल्याला बघायला भेटते. हे बघा, आता आपण बरोबर नाणेघाटाच्या त्या खिंडीमध्ये आहे. तुम्ही बघाल ना, डोंगराला मधून फोडून पूर्णपणे हा असा रस्ता बनवून आला मित्रांनो. हा बघा, हा पूर्ण हा डोंगर एक होता, ह्या डोंगराला मधून फोडून हा पूर्णपणे नाणेघाटाचा रस्ता बनवला आहे.
नाणेघाटाची निर्मिती ही पहिल्या शतकामध्ये झाली होती, म्हणजेच सातवाहनकालीन राजांच्या टायमाला. त्यावेळेस या नाणेघाटामुळे देशांतर्गत होणाऱ्या व्यापाराला खूप मोठी चालना मिळाली होती. तसेच परदेशातील व्यापाराला सुद्धा येथूनच मोठी चालना मिळाली होती. विशेष म्हणजे रोमवरून आयात होणारा माल सोपारा म्हणजेच आत्ताचा नाला सोपारा येथे उतरून कल्याण, नाणेघाट, जुन्नर व पैठणला नेला जात असे. तसेच निर्यातीच्या वस्तूंची वाहतूक देखील याच मार्गाने उलट्या दिशेने केली जात होती.
आता आपण बरोबर नाणेघाटाच्या वरती आलोय, म्हणजे जुन्नर साईडला आलोय. आणि आपण जेव्हा जेव्हा आपण नाणेघाटाच्या वरती येतो ना, तो आपल्याला बघा इथे बरोबर एक दगडी रांजण बघायला. हे समोर दगडी रांजण आहे आणि ह्या साईडला गणपती बाप्पाचं आपल्याला मंदिर बघायला भेटतं. पहिले पण दगडी रांजण जाऊन बघूया. हे बघा, जे दगडी रांजण आहे तिकडे आलोय वरती.
तुम्ही बघा एकदम मोठं असं आपल्या दगडी रांजण बघायला भेटतं. आणि आता आपण मगाशी जेव्हा वर चढत होतो त्या टायमाला आपल्याला एक दगडी रांजण बघायला भेटलं. सेम असं ते खालचं पण दगडी रांजण होतं, त्याला पण इथून जॉईंट होतो बघा. आणि अर्धा जॉईंट त्याचा एक साईडला आपल्याला पडलेला बघा होतो. एकदम मोठं असं दगडी रांजण आहे. असं म्हणतात की सातवाहन काळाच्या टायमाला किंवा शिवकाळामध्ये ह्या दगडी रांजणाचा वापर जेही कोणी ते लोक रहदारी करत होते आणि इथून कर वसूल करत जायचा आणि त्या कर स्वरूपात जोही पैसा भेटत होता त्या दगडी रांजणामध्ये टाकला जायचा. त्यामुळं या घाटाला नाणेघाट बोलतात, कारण की तेव्हा नाणे वापरत होते ना, त्यामुळे ह्या घाटाला नाणेघाट असं नाव पडले. हे बघा पूर्णपणे नाणेघाटच्या आम्ही वरती आलोय, म्हणजे आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये वरती आलोय बघा इथे पूर्णपणे. आणि तुम्ही जर जुन्नरकडून जर कधी इकडून आले म्हणजे माळशेज घाट वगैरे चढून तुम्हाला इथपर्यंत तुम्ही गाडी आणू शकता पूर्णपणे, आणि इथून तुम्ही नाणेघाट बघायला तुम्ही जाऊ शकता. आणि आपल्या समोर असा पूर्णपणे हा जीवधन किल्ला इथं बघायला भेटतो बघा, आणि बाजूलाच वानरंगी सुळका पण बघायला भेटतो. आता पूर्णपणे नाणेघाट चढून वरती आलोय, म्हणजे हा पूर्णपणे आपण बघाल हा पूर्णपणे जुन्नरचा परिसर आहे. आता चाललोय आम्ही भोरांड्याची जी नाळ आहे ती उतरण्याकरता चाललोय आम्ही. एक आपल्याला 10 मिनिटं लागतील तिथं पोहोचायला, एक 10 ते 15 मिनिटामध्ये बरोबर आपण जी भोरांड्याची नाळ खाली उतरणारा रस्ता आहे ना तिथपर्यंत जाऊन पोहोचूया. आता बरोबर भोरांड्याची नाळ उतरण्याकरता आम्ही सुरुवात करतोय. आपल्याला खालचा पूर्णपणे मुरबाडचा प्रदेश आपल्या इथून बघायला भेटतो बघा, पण जरा धुकं आहेत त्यामुळे थोडंसं नीट दिसत नाही. आणि बघा ह्या साईडने पूर्णपणे आता उतरण्याकरता खाली पूर्ण अशी जागा आहे. नाळ म्हणजे दोन डोंगरांच्या मध्ये असणारी जी जागा असते ना त्या नाळ बोलतात, म्हणजे एकदम छोटीशी अशी जागा आहे ना खाली उतरण्याकरता. चला तर मग आता ही भोरांड्याची नाळ उतरण्याकरता सुरुवात करूया. पण तुम्ही पण कधी येत असाल ना या साईडला तर तुम्ही एकटे वगैरे तुम्ही येऊ नका, कारण की इथं येणारा जो रस्ता आहे तो आपल्याला पटकन समजून येत नाही. त्याकरता आपल्याला कोणीतरी माहितीचं माणूस आपल्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे. ह्या दादांना पूर्णपणे इथल्या परिसरातली माहिती आहे, म्हणजे यांचं लहानपणच ह्या एरियामध्ये गेले, म्हणजे इथल्या सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये. तर कधी तुम्ही येत असाल ना तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि अशा तुम्ही ह्या जंगलातल्या वाटेवर तुम्ही एकटे अजिबात येऊ नका, कारण तुम्ही इथे हरवण्याचा तुम्हाला खूप चान्स जास्त आहे. त्याकरता तुम्ही कोणीतरी इथला आजूबाजूचा रहिवासी तुमच्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा मित्र.
हे बघा भोरांड्याची नाळ एक 50% उतरून खाली आलो मित्रांनो. तुम्ही बघाल ना सह्याद्रीमध्ये आपल्याला अनेक अशा घाटवाटा बघायला भेटतात, त्याचपैकी एक ही भोरांड्याची नाळ आहे. इथल्याही गड किल्ल्यांवर रक्षणाकरता ह्या घाटवाट्यांचा उपयोग शिवकाळामध्ये व शिवकाळाच्या आधी केला जात होता. आणि आत्ताही ही जी गावातील लोकं आहेत ना ह्या वाट्यांचा रहदारीकरता वापर केला जातो. आणि तुम्ही भोरांड्याची नाळाची वाट बघाल ना, एकदम घनदाट जंगल आहे मित्रांनो. हे बघा ना, एकदम घनदाट जंगल आहे. आणि इथे फक्त तुम्हाला जास्त असं झाडं ना कारवीची झाडं तुम्हाला बघायला भेटतील या भोरांड्याच्या नाळेमध्ये. आणि या घाटवाटेला भोरांड्याची नाळ हे नाव का पडलं माहिती आहे का? जेव्हा ही वाट खाली संपते ना तिथे एक भोरांडे नावाचं एक गाव आहे ना खाली, त्या भोरांड्याच्या गावाच्या नावावरूनच ह्या घाटवाटेला भोरांड्याची नाळ असं म्हणजे नाव पडलेलं आहे.
हा गाव आहे.
म्हणजे प्रत्येक घाटवाटांना कुठल्या तरी कारणावरून किंवा तिथला आजूबाजूचा जो परिसर असतो ना त्याच्यावरून त्या घाटवाट्यांना नावं पडत असतात. तसंच ह्या घाटवाटेला च्या खाली उतरल्यावर आपल्याला भोरांडे हे गाव बघायला भेटतं, त्यामुळे ह्या घाटवाटेला भोरांड्याची नाळ म्हणून असं घाटवाटेचं नाव पडलं आहे. का 90% आम्ही भोरांड्याची नाळ खाली उतरून आलो आहे. पण मित्रांनो तुम्ही हे जंगल बघाल ना, एकदम खतरनाक असं जंगल आहे का. मला असं वाटतं एकट्याने येणे इथे टाळावंच, दोघं तिघं मित्र असतील तर ठीक आहे, पण तरी पण तुमच्याबरोबर इथल्या आजूबाजूच्या गावातला किंवा आपले हे दादा तुमच्याबरोबर पाहिजेत, म्हणजे इथलं ओळखीचं माणूस पाहिजेत. तर तुम्ही ह्या जंगलामध्ये आले तुम्ही भटकू शकता कुठेही. आणि एवढं खतरनाक आणि एवढं घनदाट जंगल आहे आणि तुम्हाला आजूबाजूला इथे तुम्हाला मदत घेण्याकरता कोणच तुम्हाला लोकं भेटणार नाही. आणि ह्या जंगलामध्ये मला वाटतं 4 नंतर अंधारच पडत असेल ना. हां, आत्ताशी सूर्य बाहेर आलाय बघा ना, आत्ता बरोबर 12 वाजलेत, बरोबर 12 वाजलेत आणि आत्ताचे सूर्य बाहेर आलाय, म्हणजे याच्या आतमध्ये उजेड दिसतोय. मला वाटतं सकाळी एक 8 एक वाजेपर्यंत अंधारच असेल आणि 4 नंतर परत अंधार होत असेल. तर तुम्ही एकट्याने इथे येणे ना तुम्ही टाळावंच, तुमच्यावर असे ओळखीची माणसं किंवा गाईड तुमच्यावर पाहिजेच ह्या घाटवाटा उतरण्याकरता. आणि इथे बघा खाली पाण्याची एक जागा आहे, ही जागा यांनाच माहिती आहे, अजून कोणाला माहिती असेल पण इथल्या लोकांना ही जास्त जागा माहिती असेल. आता आम्ही इथे खाली बसून आणलेल्या भाकर वगैरे आहे, आम्ही ते खाली खाणार आहे, म्हणजे आम्ही एक थोडासा एक स्टे घेणार इथे. चला आता भाकर खाण्याकरता खाली जाऊया. भोरांड्याच्या नाळेमध्ये आपल्याला पाणी बघायला भेटतं बघा. मध्ये पाईप लावला आहे आणि त्या दगडाच्या आतून पाणी येते बघा, एकदम खालच्या साईडनी. आणि ह्या पाण्याला ही इकडची जी गावातली लोकं आहेत, आजूबाजूची परिसराची लोकं आहेत, त्याला फुटीचं पाणी बोलतात. म्हणजे ह्या दगडाच्या आतून पाणी फुटतंय ना, म्हणून याला फुटीचं पाणी बोलतात. आणि मित्रांनो एकदम स्वच्छ पाणी आहे का, एक साईडला एवढं आपल्याला घाण बघायला भेटेल त्या आजूबाजूला, पण बरोबर बघा त्या दगडाच्या आतून येते आणि तिथे बारीक पाण्याची एक नळी लावली, तर नळीच्या साईडने पाणी पडते. आणि 12 महिने असं पाणी ना इथे, म्हणजे तुम्ही ते 12 महिने कधी या तुम्ही, उन्हाळ्यात पण या.
हा, 12 महिने पाण्यात. आणि इथे घर आहे ना त्यांचं, मग ते इथूनच पाणी येतं, त्यांच्या जनावरा पिनावर इथे येतं, त्याच्या म्हशी बिशी राहतात ते.
हा काय इथे घर आहे का पुढे गेलं?
हा, पुढं.
इथे पुढे गेल्यावर एक रानामध्ये घर आहे आणि त्यांच्या म्हशी वगैरे जनावरं किंवा त्यांना पाणी पिण्याकरताही लोक इथे इथून न्यायला येतात.
हा.
जेवण वगैरे झाले, अर्धा तिकडे आराम पण केला. आता निघालोय परत जे यांचं जे गाव आहे सिंगापूर, त्या गावाकडे जाण्याकरता. म्हणजे आपण भोरांडेची नाळ आहे ना, ही 90% खाली उतरून आलेलो आणि इथून खाली आपल्या समोर भोरांडे गाव लागणार होतं. आपण त्या खालती नाही गेलो, पण परत टर्न मारला आणि ह्या डोंगराच्या बघा साईड साईडने हा समोर मागच्या साईडला हा पूर्ण डोंगर आहे. ह्या डोंगराच्या साईड साईडने आता आपण सिंगापूर जे गाव आहे, हे दारांच्या गावातून आलेलो, आपल्या परत तिकडे यायचं आहे. कारण की आपण जो कल्याण आणि नगर जो आपला रोड आहे त्या साईडला गेलो असतो तर आपल्या पूर्णपणे फिरून जावं लागलं असतं. पण आपण परत ह्या जंगलाच्या आतून इकडे परत चाललो आहे आता सिंगापूर गावामध्ये. तर मित्रांनो, आमचा नाणेघाट आणि बोरांड्याची नाळ ही पूर्णपणे घाटवाटेची भटकंती करून झाली आहे. ही भटकंती करण्याकरता मला एक 6 तास लागलेत. म्हणजे आम्ही सकाळी बरोबर 8 वाजता निघलेलो, तर आत्ता बरोबर 2:30 ते 3 वाजायला आलेत. एक 6 तास लागले आम्हाला पूर्णपणे भटकंती करण्याकरता. एकदम सुंदर अशी ही मित्रांनो सिंगापूर मार्गे जी नाणेघाटाची वाट आहे ना, एकदम भारी आहे. तुम्ही एकदा ह्या वाटेवरून तुम्ही एकदा नक्की नाणेघाट आणि बोरांड्याची नाळ तरी तुम्ही एकदा नक्की करा. ह्या पूर्णपणे आपल्या सह्याद्रीच्या दोन ह्या महत्त्वाच्या अशा घाटवाटा आहेत. आणि जेव्हा तुम्ही ह्या घाटवाटा भटकंती करण्याकरता येत असेल ना, तर आपले हरिभाऊ आहेत, यांना तुम्ही नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. तुमचा नंबर मी इथे खाली देईलच. हां, त्यावेळी तुम्ही येत असाल ना ह्या भटकंती करता, तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की या. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही नाणेघाट आणि भोरांड्याची नाळ जर ही घाटवाटेची जर भटकंती तुम्हाला आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपला व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजून पण कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण परत व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.